न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील मेन रोड येथील जागेवर बनावट कागदपत्रे दाखवून बोगस नोंदी करण्याचा प्रकार समोर आला होता. याबाबत दोन्ही बाजूंचे युक्तिवाद होऊन भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनी योग्य निर्णय दिल्याबद्दल मूळ मालकांनी त्यांचे अभिनंदन करत सत्कार केलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की सर्वे नंबर 35 पैकी सिटी सर्वे नंबर 642 ते 691 पैकी फायनल प्लॉट नंबर 814 पैकी विविध क्षेत्राच्या रजिस्टर खरेदी खताने मालक असलेल्या मूळ मालकांनी shrirampur येथील भूमी अभिलेख कार्यालय या ठिकाणी बनावट कागदपत्रे दाखवून बोगस नोंदी करण्याच्या प्रकाराबाबत निवेदन दिले होते. त्यावर भूमी अभिलेख अधिकारी खरोटे यांनी महसूल दिनाच्या निमित्ताने मेन रोडवरील या जागेसंदर्भात नागरिकांना दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकून 150 लोकांना योग्य तो न्याय दिल्याबद्दल मूळ मालकांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करत सत्कार करण्यात आला आहे. तसेच या प्रकरणी बातमी लावून धरल्याबद्दल न्यूज सुपर वनचे प्रतिनिधी abhi sonawane यांचाही सत्कार करण्यात आला.
झालेले आहेत ते साहेबांच्या कृपेने चांगले झाले आहेत, कारण त्यांनी 150 लोकांच्या कुटुंबियाला जो न्याय दिलेला आहे त्याबद्दल त्यांचं किती कौतुक करावं थोडं कमीच आहे. दुसरी गोष्ट अशी की पाठीमागं सुद्धा तुमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं आणि त्यांनी ते स्वीकारलं आणि बाकीचे जे बागडबिल्ले आहेत त्याच्या तोंडावरती जो फटका मारायचा तो मारलेला आहे. त्यामुळे आम्ही याच्याबद्दल खूप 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 आभारी होऊन खूप आनंदी आहे.
आज या ठिकाणी भूमी अभिलेख ऑफिसमध्ये महसूल दिनाच्या निमित्ताने जे या ठिकाणचे अधिकारी आहेत खरोटे साहेब यांनी मेन रोडवरील जागेच्या संदर्भात त्या नागरिकांना योग्य न्याय दिल्याबद्दल आम्ही महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण vikhe यांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांचा आम्ही या ठिकाणी आज सत्कार केला आहे. त्यांनी या 150 लोकांना जो न्याय दिला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायसाठी आम्ही सगळे मेन रोडचे रहिवासी आणि व्यापारी लोक या ठिकाणी आलो आहोत. त्यांचं यापूर्वी जे ज्या कामात आम्हाला अडथळा वाटला तर आम्ही त्यावेळेस त्यांच्यासंग वादसुद्धा घातलेले होते, पण ज्या ज्यावेळेस चांगलं काम केलं त्यावेळेस त्यांचा सत्कार करणं हे आमचं बी कर्तव्य आहे.
प्रस्तुत केसमध्ये जे काय नोंद लावण्याकरिता मेन रोडच्या ज्या प्राईम एरिया म्हणतो अशा ठिकाणी त्यांनी नोंद करण्याकरता बोगस बनावट मृत्यूपत्र तसेच बनावट कागदपत्र असं दाखल करून ही नोंद करून या ठिकाणी असणाऱ्या गोरगरीब लोकांच्या घरावरती त्यांच्या राहण्याच्या ठिकाणावरती कब्जा कसा मिळवतो या इराद्याने नोंद करण्यासाठी दावा दाखल केला होता. परंतु हा दावा हा कसा बोगस असू शकतो या बाबतीत दोन्ही बाजूंची युक्तिवाद झाले आणि मान्य साहेबांनी याच्यामध्ये निर्णय घेतला की या ठिकाणी योग्य कागदपत्रे प्रोबेट न झाल्याशिवाय त्याच्यामध्ये निर्णय घेता येणार नाही, म्हणून त्यांचा दावा जो आहे तो अमान्य करण्यात आला आणि ती नोंद जी आहे ती फेटाळली गेली.
कितीही राजकीय दबाव असताना साहेबांनी योग्य त्या न्यायाच्या बाजूने निर्णय दिला, त्याच्यामुळं सगळेजण साहेबांचं अभिनंदन करतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी जे 150 लोक राहतात हे गोरगरीब लोक हे 40 वर्षापासून ते त्यांची पिढ्यानपिढ्या तिथं राहतात. अशा ठिकाणी फक्त कुठल्या तरी डॉक्युमेंटचा आणि कुठल्या तरी कागदपत्रांचा आधार घेऊन यांच्यावरती कसा दबाव निर्माण करता येईल किंवा अशी जागा कशी खाली करता येईल आणि त्यावरती कशी जागा लुटता येईल या पद्धतीचा प्रयत्न सुरू होते. असे असताना एक त्या ठिकाणच्या स्थानिकांना न्याय मिळाला आहे आणि या न्यायाप्रती सर्वांचे डिपार्टमेंटचे सर्व या विभागाचे आभार.
यावेळी मेन रोड येथील जागेचे मूळ मालक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.